काल सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास संजय फ्लेमच्या MIDC येथील गोडाऊनमध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानं 4 कामगार जखमी झाल्याची घटना घडली आहे. स्फोट इतका भयानक होता की छतावरील टीन फुटून गेला. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे भरलेल्या सिलेंडरमधून गॅस काढत असताना तिथला एक कामगार बिडी पिण्याकरिता लायटरने बिडीला आग लावत असताना सिलेंडरने पेट घेऊन स्फोट झाला. हा स्फोट इतका भयानक होता की छतावरील सिमेंटचे टीना तुटून पूर्ण छत कोसळले. यामध्ये तिथले 6 पैकी 4 कामगार भाजले असून त्यांना अगोदर मूल येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर चारही रुग्णांना चंद्रपूर येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आलं असून या 4 पैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय. संजय फ्लेम या HP gas एजन्सीमध्ये काही महिन्यांपासून परप्रांतीय कामगार काम करत असून त्यांना बिडी ओढण्याची सवय असल्यामुळे ते सिलेंडर असलेल्या गाडीवरही बिडी पिताना पाहायला मिळालेत. गॅस सिलेंडर सारख्या ज्वलनशील पदार्थ असलेल्या ठिकाणी आगीशी खेळणं हे किती महागात पडू शकतं या घटनेवरून दिसून येत आहे. जखमी कामगार राजस्थान येथील रहिवासी असल्याचं समजतंय. या घटनेवरून असं लक्षात येतंय की ग्राहकांना दिल्या जाणाऱ्या सिलेंडरमधून गॅस काढत होते का, हा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांच्या मनात उत्पन्न झालाय. ग्राहक सिलेंडर मोजून घेत नाही याचा फायदा हे गॅस एजन्सी घेत तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, news 7 Marathi, Mul, Chandrapur.